न्युज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत यांचे पुतणे धाराशिव जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत आणि केशव सावंत यांना अज्ञात व्यक्तीकडून दिलेल्या जीवे मारण्याच्या धमकी दिलेल्याच्या निषेधार्थ परंडा शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीनं बुधवार दिनांक 25/12/2024 परंडा शहर बंदचं निवेदन. धनंजय सावंत आणि केशव सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी उद्या परंडा शहरात बंद पाळत निषेध मोर्चा काढत करणार रास्ता रोको आंदोलन. परंडा शहरातील शिवसेना कार्यालय बापची चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत निषेध मोर्चा काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको करणार आहेत. धनंजय सावंत व केशव सावंत यांच्या समर्थनार्थ शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून घोषणाबाजी. परंडा तहसीलदार यांना दिलं उद्याच्या आंदोलनाचं निवेदन.
खऱ्या अर्थानं कालचं जे पत्र आलं धमकीचं, त्याचा मी निषेध करतो. कारण आपण बघितलं असेल, या राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदेसाहेब ज्यावेळेस लाडक्या बहीण कार्यक्रमासाठी परंडा या ठिकाणी उपस्थित राहिले येणार होते, त्याच्या आदल्या रात्रीच माझ्या घराच्या समोर घरावरती 4 राऊंड फायर करण्यात आले. त्याच्यानंतर त्या ह्याच्यातून आम्ही बाहेर पडत असतानाच इलेक्शनला सामोरं गेलो, इलेक्शन संपलं आणि जसं हे सगळं इलेक्शनचं वारं संपल्यानंतर आज आपण बघितलं असेल, काल 4च्या दरम्यान एक पत्र आलं जे आमच्या दोन्ही भावांना म्हणजे माझ्या परिवारापर्यंत, मी, माझा लहान भाऊ केशव सावंत या दोघांनाही जे मारण्याचं जे धमकीचं पत्र आलं. आणि आपण बघत असाल की कशा पद्धतीनं जे त्यावेळेस झालेलं फायरिंग होतं त्याचाही अजून कुठलाही या ठिकाणी तपास झालेला नाही, तोपर्यंतच ही परत दुसरी घटना घडते. म्हणजे नेमकं हे कशा स्वरूपाचं हे राजकारण चाललं आहे का, याच्या पाठीमागं आणि कोणी आहे काय कळायला मार्ग नाही. कारण त्याही तपासामध्ये अजून पोलीस प्रशासनाला कुठलीही गोष्ट निष्पन्न झाली नाही तोपर्यंत काल हे पत्र आलं. त्याच्यामुळं माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कधी बघणार आहात, म्हणजे काय आमच्या जीविताला दगाफटका झाल्यावर आपण बघणार आहात का? कारण तीही केस तशीच पडलेली आहे, काल हे नवीन आलेलं आहे. आपल्याकडून कुठल्याही गोष्टीचं सहकार्य किंवा कुठल्याही गोष्टीचं हे आम्हाला मिळत नाही आहे.
तुम्ही काय आता या संबंधी मुख्यमंत्र्यांची किंवा गृहमंत्र्यांची भेट घेणार आहात का?
निश्चित मी येणाऱ्या या 2 दिवसामध्ये आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे पक्षाचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेब या दोघांचीही भेट घेणार आहे आणि याच्यावरती सविस्तर त्यांच्यापुढं मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे, कशा प्रकारे ह्या सगळा घटनाक्रम झाला आणि प्रत्येक गोष्टी हा फक्त FIR फाडला म्हणजे होतं का असं नाही आहे, याच्यावरती कुठलीही ॲक्शन झालेली नाही.